नेरळ येथील दहिवली ग्रामपंचायत अंतर्गत करोडो रुपयांच्या विकास कामांचा भूमिपूजन सोहळा आमदार महेंद्र थोरवे यांच्या उपस्थितीत पार पडला. दरम्यान या भूमिपूजन सोहळ्यात उपस्थित असलेले दहिवली गावाचे प्रतिष्ठित नागरिक भवारे गुरुजी यांनी केलेल्या भाषणाची चर्चा मात्र सर्वत्र रंगली आहे. चाळीस वर्ष राष्ट्रवादीचं काम केलं, रिटायर झालो, साधं कोणी कॉल केलं नाही. जे चाळीस वर्षात नाही झालं ते चार महिन्यात दहिवली गावाचा विकास आमदार महेंद्र थोरवे यांच्या सहकार्यानं अमर मिसाळ आणि सरपंच मेघा मिसाळ करत आहेत, असं म्हणत भवारे गुरुजींनी भाषण गाजवलंय. कर्जत तालुक्यात मागील काही दिवसांपासून आमदार महेंद्र थोरवे यांच्या उपस्थितीत करोडो रुपयांच्या विकास कामांचा लोकार्पण आणि भूमिपूजन सोहळा धूमधडाक्यात सुरू आहे. नेरळ येथील दहिवलीतर्फे वरेडी या ग्रुप ग्रामपंचायत हद्दीत मागील वर्षात न होऊ शकलेला विकास घडवून आणण्यासाठी येथील पंचायत समितीचे माजी सभापती अमर मिसाळ धडपडत आहेत आणि म्हणूनच अमर मिसाळ यांच्या पुढाकारानं पत्नी सरपंच मेघा अमर मिसाळ आणि सदस्य यांच्या सहकार्यानं आमदार महेंद्र थोरवे यांच्या मदतीनं गावात कोट्यावधी रुपयांचा विकास निधी आणून या विकास कामांचं भूमिपूजन ठेवण्यात आलं होतं. या भूमिपूजन सोहळ्याला आमदार महेंद्र थोरवे हे प्रमुख म्हणून उपस्थित झाले होते. तर यावेळी जानकीनाथ महाराज, तुपे महाराज, नागो गवळी, विजय महाराज, सार्वजनिक बांधकाम विभागाचे संजीव वानखेडे, शिवसेना तालुका प्रमुख संभाजी जगताप, सचिव अंकुश दाभणे हे व्यासपीठावर उपस्थित होते. तर सरपंच मेघा मिसाळ, उपसरपंच नरेश कोलेकर, ग्रामपंचायत सदस्य आणि महिला येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित झाले होते. दहिवली चारफाटा येथे दीड कोटी रुपयांच्या शिवस्मारकाचं भूमिपूजन आणि दहिवली उल्हास नदीच्या पुलावर नव्वद लाख रुपये खर्च करून साकारण्यात येणारे संत तुकाराम महाराज स्मारकाचं भूमिपूजन आणि अंतर्गत रस्ते, पाणी योजना, स्वागत कमानी यांसारख्या विकास कामांच्या कोट्यावधी रुपयांचं भूमिपूजन आणि लोकार्पण सोहळा आमदार महेंद्र थोरवे यांच्या शुभ हस्ते पार पडला. अमर मिसाळ यांच्या पुढाकारानं या ग्रामपंचायत हद्दीत आतापर्यंत पंधरा कोटीहून अधिक निधी आमदार महेंद्र थोरवे यांनी विकासासाठी दिला आहे. दरम्यान यावेळी उपस्थित असलेले दहिवली गावाचे प्रतिष्ठित नागरिक भवारे गुरुजी यांनी बोलताना सांगितलं की गेले चाळीस वर्ष आपण राष्ट्रवादी घड्याळाचं काम केलंय, वाईटपणा घेतला, रिटायर झालो, कोणी विचारायला आलं नाही. गावाचा विकास खऱ्या अर्थानं आता होताना दिसतोय. आमदार महेंद्र थोरवे, माजी सभापती अमर मिसाळ आणि सरपंच मेघा मिसाळ यांच्या पुढाकारानं गावात विकास सुरू आहे, असं बोलताच भवारे गुरुजींच्या या भाषणाला जमलेल्या नागरिकांनी टाळ्या वाजवून प्रतिसाद दिला.
त्या रोडमध्ये प्रत्येकाला त्या ठिकाणी अगदी मन लावून ते पाहावं लागेल की हे काम या चार महिन्यामध्ये कसं झालं आणि कोणी केलं, आणि हे आयुष्यभर सांगायला लागेल की अमरशेठ मिसाळांची कृपा आणि त्यांनी आज गावातील सगळे अंतर्गत रस्ते आणि वंजारपाड्यापर्यंत होणारा कॉन्क्रीट रस्ता, तसेच विरजोलातला काही रस्ता स्मशानभूमी, आंबरपाड्यातला गणपती घाट, त्यानंतर झेंड्यावाडीमधील अंतर्गत रस्ता, प्रत्येक गावामध्ये जी कामं केली अनेक प्रकारच्या निरनिराळ्या प्रकारातून निधी आणून आमदार साहेबांची कृपा केली. त्यामुळे खरोखर आमदार साहेबांचे आभार मानू तेवढे थोडेच आहे. आणि अशाच प्रकारची विकासाची गंगा या ग्रामपंचायत चालू राहो. आणि मी आमदारांना यावेळेला नक्की सांगेन की लोकांना सांगितलं की या आम्हाला पक्षाची गरज नाही. मी चा मी आज खरं सांगतो की चाळीस वर्ष मी राष्ट्रवादी आणि काँग्रेसचं काम केलं आणि रिटायर झाल्यानंतर साधा फोनसुद्धा मला कोणी लावू शकत नाही. चाळीस वर्षामध्ये कुठलंही काम आलं का पत्रकारनी भवार गुरुजींच्या घरी, घड्याळ वाटायचे भवार गुरुजींच्या घरी, गावामध्ये सत्तर ऐंशी घरं राष्ट्रवादीची, दहा छत्र्या पाठवून देणार आणि वाईटपणा भवार गुरुजींनी घ्यायचे. द्यायचे कोणाला नक्की, एकाला दिले का दुसऱ्याला राग येतो आणि मग त्यांनी आणून फक्त माझ्यावर द्यायची आणि मी फक्त लोकांना समजावून सांगायचं, अहो जाऊ द्या माणूस आपला आहे, काय छत्री आणि घड्याळ घेऊन काय आपलं पुरवायचं, आणि मी वाईटपणा घ्यायचा. आणि रिटायर झाल्यानंतर साधा फोन उचलायला तयार नाही तर फोन करायला तयार नाही. आणि माझं काय अडलं नाही, मी कुठल्याही पदार्थाकडे किंवा कुठल्याही नेत्याकडे कधीही पाच रुपये मागायला गेलो नाही.
माजी सभापती अमर मिसाळ यांनी यावेळी बोलताना म्हटलं की चाळीस गावांना जोडणारा नेरळ दहिवली पुलासाठी अठ्ठावीस कोटी निधी आमदार महेंद्र थोरवे यांनी मंजूर केलाय आणि लवकरच पूल बांधला जाणार आहे. मान्सून काळात या पुलावरची वाहतूक काही काळ ठप्प होते, तर या अगोदर गावातील नागरिक गावात मूलभूत सुविधा उपलब्ध नसल्यानं गाव सोडून जात होते. तेच ग्रामस्थ आता आमदार महेंद्र थोरवे यांनी केलेल्या विकास कामांवर खुश असून कुणीही गाव सोडून जायला तयार होत नाहीये.
आज आमदार साहेब तालुक्यामध्ये आपण बघतोय खांडस असेल, कलम असेल किंवा स्टेशनपासून पंधरा वीस किलोमीटर, दहा पंधरा किलोमीटरच्या अंतरावर राहणारे जे कोणी ग्रामस्थ असतील त्यांना स्टेशन लांब पडतोय, त्यांना गावामध्ये कुठल्या सुविधा नसतात, त्यांना रस्ते खराब असल्यामुळे ते नेरळला राहायला जातात, कर्जतला राहायला जातात, गावामध्ये पाणी नसतो, आरोग्याच्या कुठल्या सुवि सुख सुविधा नसतात. परंतु ज्या वेळेस कर्जतचे आमदार महेंद्र शेठ थोरवे यांनी धुरा आपल्या हातात घेतल्यापासून तुम्हाला या ठिकाणी मी मित्रांनो सर्वांना सांगतोय की खेडेगावातला एकही व्यक्ती गाव सोडून गेलेला नाही. हे पूर्ण तालुक्याचा आढावा पत्रकार साहेब या ठिकाणी आहेत, आपल्या सर्वांना ज्ञात आहे. आज या ठिकाणी दहिवली ग्रामपंचायतीमध्ये सुद्धा आपण बघतोय एखाद्या नगरपालिकेतील एखाद्या शहराला ज्याप्रमाणे स्वरूप असतं त्याप्रमाणे आमदार साहेबांच्या माध्यमातून माझ्या दहिवली गावाला त्या ठिकाणी रूप प्राप्त झालेलं आहे.
आमदार महेंद्र थोरवे यांनी अमर मिसाळ आणि सरपंच मेघा अमर मिसाळ तसंच सदस्य आणि ग्रामस्थांचं तोंड भरून कौतुक करत आपण आमदार झालो ते याच शिलेदारांमुळे झाल्याचं म्हटलंय.
अमर मिसाळ ज्या वेळेस ग्रामपंचायत पंचायत समितीचा सदस्य म्हणून निवडून आले, जनरल सीट असताना सुद्धा अनेक सहकाऱ्यांनी मला त्या ठिकाणी शिवसेनेच्या माझ्या विरोध केलेला होता, परंतु अमरमध्ये मी जे स्पिरिट त्या ठिकाणी वेळेस पाहिलेलं होतं की अमरच्या हातामध्ये जर त्या तालुक्याच्या सभापती पदाची सूत्र हाती दिली तर एक वेगळा इतिहास आपल्याला तालुक्यामध्ये युवा सेनेच्या माध्यमातून घडेल आणि ते अमरने सिद्ध करून दाखवलं त्यावेळेस. आणि आज अमर मिसाळ हा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण साऱ्यांनी पाहिलेला आहे. दोन हजार चौदाच्या विधानसभेच्या निवडणुकीला मी सामोरे गेलो. एक माझा जुना सहकारी म्हणून, युवा सैनिक म्हणून ठामपणे माझ्याबरोबर उभा होता. त्यानंतर दोन हजार एकोणीसच्या विधानसभेला आपण सारेजण आम्ही एकत्रपणे मला मदत करत असताना या संपूर्ण पंचक्रोशीतून मला आज या ठिकाणी सांगायला अभिमान वाटतोय की या मतदारसंघाचा आमदार म्हणून जो आपल्या समोर जो उभा आहे तो दहिवली ग्रामपंचायती सर्वात जास्त आघाडी देणारी ग्रामपंचायत म्हणून अमर मिसाळने केलेल्या कामातूनच. भवारी गुरुजींनी या ठिकाणी सविस्तरपणे या ठिकाणी सगळ्यांनी आपण सांगितलं की मेघाताई मिसाल ज्या पद्धतीने अमर मिसालांची पत्नी म्हणून आपण साऱ्यांनी निवडून दिलं आणि या ग्रामपंचायतीचं पूर्णपणे नंदनवन करण्याचं स्वप्न अमर मिसाल यांनी पाहिलं आणि ते आज खऱ्या अर्थाने साक्षात उतरताना आपण सारेजण या ठिकाणी पाहतात. जवळजवळ या ग्रामपंचायतीच्या आतापर्यंत या चार वर्षामध्ये पंधरा कोटी रुपयाचा निधी आतापर्यंत या ग्रामपंचायतीसाठी मी मंजूर करून दिलेला आहे. अमर मिसाळ हा माझा सर्वात आवडता कार्यकर्ता आहे. अतिशय प्रामाणिकपणे निष्ठेने काम करणारा कार्यकर्ता हा अमर मिसाळ सावलीसारखा बरा असतो.
एकूणच नेरळ दहिवली येथील विकास भूमिपूजन सोहळ्यात भवारे गुरुजी यांनी राष्ट्रवादीच्या नेत्यांवर केलेली गंभीर टीका ते आमदार महेंद्र थोरवे यांनी तालुक्यात साधलेला विकास यावर बोलत विरोधकांवर व्यक्त केलेली नाराजी या सोहळ्यात गुरुजी बाजी मारून गेले हे नक्की. Maharashtra News twenty four साठी अजय गायकवाड, नेरळ.